नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SN study Maharashtra या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट येत होते की सर, आम्ही ग्राउंडला जाऊ शकलो नाही आणि आता आम्हाला ग्राउंडसाठी बोलवतील का? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 100% ग्राउंडसाठी बोलवणार आहे, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला डाऊट असेल की सर, मेरिट लिस्ट कधी लागणार, लेखी परीक्षा कधी चालू होणार, नंतर आम्हाला हॉल तिकीट कधी येणार लेखीसाठी, कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, हे सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व डिटेल्स समजेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिला मुद्दा घेऊयात की ग्राउंड हे कधीपर्यंत संपेल आणि जे ग्राउंडला जाऊ शकले नाही त्यांना ग्राउंडला कधी बोलवतील, हे आपण पहिला मुद्दा घेऊयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं ग्राउंड हे 11 तारखेपर्यंत चालणार आहे, म्हणजे 11 सप्टेंबरपर्यंत हे तुमचं ग्राउंड चालणार आहे. मग याच्यामध्ये बघा, 11 सप्टेंबरमध्ये जे रेग्युलर ग्राउंड आहे ते चालणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना बोलवलं नाही त्यांच्यासाठी 2 ते 3 दिवस त्यांनी दिलेले आहेत. असा GRRही निघालेला आहे, तोही मी दाखवतो तुम्हाला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये बघा, जर 11 तारखेला ग्राउंड संपलं, संपल्यानंतर बघा लगेच 11 ते 4-5 दिवसामध्ये जे विद्यार्थी ग्राउंडला गेले नाहीत त्यांना बोलवतील 16 तारखेपर्यंत. जर 16 तारखेला सर्व ग्राउंड क्लोज झालं, त्यांना नंतर चान्स भेटणार नाही. जे आत्ता एकच चान्स आहे त्यांना बोलवण्याचा, नंतर बोलवणार नाहीत ग्राउंडसाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 16 तारखेला ग्राउंड संपलं. ग्राउंड संपल्यानंतर त्यांनी GRRमध्ये लिहिलेलं आहे की 21 सप्टेंबरपर्यंत मेरिट लिस्ट येणार. मग 21 सप्टेंबरला जर मेरिट लिस्ट आली, त्याच्यामध्ये बघा मेरिट लिस्टमध्ये कशी येणार मेरिट लिस्ट. बघा, एक जागा असेल तर त्याच्यासाठी 10 10 विद्यार्थी, म्हणजे बघा एकाच 10 असे विद्यार्थी त्यांनी लेखीसाठी सिलेक्ट करणार आहेत. त्याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या कमेंट होते की सर, कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या SN study Maharashtra या चॅनलवर मी 2 दिवसाखाली व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कट ऑफ कितीपर्यंत जाणार आहे. हा व्हिडिओ कशाच्या आधारे बघितला आहे आपण की मागील कट ऑफ आणि आत्ताचं जे ग्राउंडचं सिच्युएशन होतं त्याच्यानुसार आपण तो व्हिडिओ बनवला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स सांगितलं आहे की कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. तरी पण आपण इथे पण बघूयात की कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलींचं ग्राउंडच्या वेळेस खूप पाऊस झाला, त्याच्यामुळे मुलींनी अक्षरशः म्हणजे पावसामध्ये हे रनिंग केलेले आहे. त्याच्यामुळे बघा मुलींचा कट ऑफ म्हणजे ज्या मुली आउट ऑफ मार्क घ्यायच्या ग्राउंडसाठी त्या मुलींना 34, 33 अशी मार्क पडलेले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ओपनचं जास्त काही नाही, जास्तीत जास्त 36, 37, 38 ह्या दरम्यान ओपनचं जाणार आहे. त्याच्यामध्ये बघा ओपनचं 36, 37पर्यंत जात असेल तर त्याच्यानंतर कास्टचं तुम्ही बघू शकता की कास्टचं कितीपर्यंत येईल. तुम्ही एक गेस करू शकता की कास्टचं कितीपर्यंत येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलींचं हे 36, 37पर्यंत जाऊ शकतं मेरिट. मुलांचं जसं की गेल्या वर्षी लागलं मुलांचं ओपनचं मेरिट 44पर्यंत लागलं होतं काहीतरी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तसंच मुलांचं ह्या वर्षी हाय लागण्याची शक्यता आहे. मुलांचं 45 ते 44च्या दरम्यान हे ओपनचं जाऊ शकतं. त्याच्यानुसार तुम्ही कास्टचं बघू शकता की एक गेस करू शकता की तुम्ही आपलं कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ग्राउंड दिलेलं आहे, तुम्हाला माहीत असेल की ग्राउंडची सिच्युएशन कशी होती, विद्यार्थी किती मार्क घेत होते, तुमच्या ग्रुपमध्ये जे 20 विद्यार्थी होते त्यांना किती मार्क पडलेले आहेत, त्याच्यावरून एक तुम्ही एक अंदाज हे करून म्हणजे गेस करून तुम्ही कितीपर्यंत कट ऑफ जाऊ शकता हे तुम्हीही बघू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये बघा आता कट ऑफ आली 21 सप्टेंबरला. 21 सप्टेंबरला कट ऑफ लिस्ट आल्यानंतर बघा लगेच लगेच रायटिंग म्हणजे लेखी परीक्षासाठी तुम्हाला हॉल तिकीट येणार आहे. तरी हॉल तिकीट येण्यासाठी 15 एक दिवस जातात. 15 दिवस हॉल तिकीट येण्यासाठी गेल्यानंतर तुमची एक्झाम डेट बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खूप मोठी संधी आहे की तुम्हाला एक्झामसाठी खूप भरपूर दिवस भेटलेले आहेत लेखीसाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजून 1.5 ते 2 महिने अवकाश म्हणजे लेखीसाठी टाईम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना खरंच चांगले मार्क पडलेले आहेत त्यांनी आत्तापासून प्रिपरेशन चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट हा चांगला येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कॉम्पिटिशन हे खूप आहे. CP मुंबईला खूप फॉर्म आलेले आहेत, जागा पण तशाच आहेत आणि ग्राउंड पण तसंच टफमध्ये झालेलं आहे जसं की मुलांचं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आत्तापासून प्रिपरेशन चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला लेखीसाठी कोणताही विषय येणार नाही. तुम्हाला जरी कमी मार्क असेल तरीही तुम्ही लेखीची तयारी चालू ठेवा. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपल्या SN Study Maharashtra channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट लवकरात लवकर भेटून जातील. आणि तुम्हाला जे बी डाऊट्स असतील ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवेन किंवा तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.